Amit Thackeray यांच्या राड्यानंतर मनसेचे माजी उपाध्यक्ष mahesh jadhav आज ajit pawar यांच्या उपस्थित पक्षप्रवेश करणार आहेत. कशा प्रकारचा हा पक्षप्रवेश असेल?
भव्य दिव्य स्वरूपाचा पक्षप्रवेश असेल. महाराष्ट्रातला 1,68,000पेक्षा जास्त कामगार आज महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सर्व कामगार आमचे आणि महाराष्ट्रातले अनेक मनसेचे पदाधिकारी सुद्धा ह्या पक्षप्रवेशात असतील.
नक्कीच महेशजी, तुम्ही जो राडा झाला तो फेसबुकवर पण लाईव्हमध्ये मांडला होता, पण त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये अशी कुठली कंप्लेंट केलेली आहे का आणि त्याचा फॉलोअप घेतला आहे का पुढे?
या संदर्भात सन्माननीय पोलीस आयुक्त असतील, मुंबई पोलीस आयुक्त असेल, त्यातले दादरचं पोलीस स्टेशन असेल, नवी मुंबई पोलीस आयुक्त असेल, ह्यांना या संदर्भातल्या तक्रारी दिलेल्या आहेत. त्या संदर्भात लवकरच त्यांच्याकडून पत्र आल्यानंतर मी त्यांनी काय स्टेटमेंट द्यायची गरज लागेल किंवा काही गरज लागली पक्षप्रमुखाकडून ती घेऊन त्यात गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपण प्रयत्न करू किंवा जे काही कायद्याने होईल ते कायद्याने नक्की करू.
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहात, पण यापूर्वी अशी सुद्धा चर्चा होती एकनाथ शिंदे यांच्या पक्षात तुम्ही पक्षप्रवेश, कुठं हा पक्षप्रवेश रोखला गेलेला आहे असं मला वाटतं?
मुळात मी एकनाथ शिंदे बरोबर साहेबांबरोबर पक्षप्रवेश किंवा जाण्याचा किंवा त्यांच्याकडे विचारही माझ्या डोक्यात आला नाही. कारण माझ्या 23 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला जर सगळ्यात प्रभावी म्हणजे जे नेतृत्व होतं, ज्याचं आकर्षण होतं मला, मी स्वतः बेसिकली पश्चिम महाराष्ट्रातून असल्यामुळे राष्ट्रवादीत आता प्रचंड मोठा बेस आहे आणि मला नेहमी दादांबद्दल एक प्रचंड आकर्षण होतं. त्यामुळे मला कधी इतर पक्षात कुठल्या जावं असं मला मनालाही शिवून गेलं नव्हतं किंवा आलंही नव्हतं. त्यामुळे इतर पक्षात कुठला जाण्याचा किंवा ह्याचा विचारही मी केला नाही. ज्या दिवशी मी निर्णय घेतला, माझ्या कामगारांना आणि सगळ्या लोकांना विचारून त्या सर्वांचं मत एकच आलं, रोखठोक भूमिका मांडणारा, महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देणारा, सकाळी 5 वाजल्यापासून संध्याकाळी 1 वाजेपर्यंत लोकांची कामं करणाऱ्या दादांबरोबरच आपल्याला जायचंय आणि त्यामुळे मी आज हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही 23 वर्ष मनसेसोबत होते, मग आता तुम्हाला ajit pawar यांची भूमिका का पटली? याचं नेमकं कारण काय? amit thackeray यांच्या राड्यानंतर तुम्ही ही भूमिका स्वीकारली आहे का ajit पवारांनी?
नाही, ही दादांची भूमिका जेव्हा जेव्हा चांगली होती तेव्हा माझे फेसबुक अकाउंट्सवर जाऊन तुम्ही जर कधी चेक केलं, ज्या ज्या वेळेला दादांनी चांगल्या भूमिका घेतल्या त्या त्या वेळेला मी त्या भूमिकांचं खूप चांगलं समर्थन केलंय. आता त्या जेव्हा आपण एखाद्या पक्षात असतो त्या पक्षाची भूमिका आपल्याला मांडावी लागत असते. माझं वैयक्तिक मत जे होतं ते दादांबद्दल नेहमी आदरपूर्वक होतं, कारण महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे जो 24/7 काम करणारा नेता आहे असं मला वाटतं.
धन्यवाद महेशजी. बघू शकतो ajit pawar हे मेहनती आहे आणि त्यांच्या दरवेळेस भूमिका मांडलेली आहे. आवेश तांबे, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.